इथे खालच्या साईडला सर्चमध्ये निकष शोधा ऑप्शन आहे, निकष शोधा, याच्यावर क्लिक करायचं. इकडे मोबाईल नंबर टाकायचा, इथे मोबाईल नंबर टाकायचा ज्याचा आपण फॉर्म भरला आहे तो, आणि फेच डिटेल्सवर क्लिक करायचं, मग येईल इथे. आता मी मोबाईल नंबर नाही टाकला म्हणून प्लीज एंटर येत आहे. आपण जेवढे ज्याचा फॉर्म भरला आहे त्याचे डिटेल्स इथे दिसतील. इथे खालच्या साईडला सर्चमध्ये निकष शोधा ऑप्शन आहे, निकष शोधा, याच्यावर क्लिक करायचं. इकडे मोबाईल नंबर टाकायचा, इथे मोबाईल नंबर टाकायचा ज्याचा आपण फॉर्म भरला आहे तो, आणि फेच डिटेल्सवर क्लिक करायचं, मग येईल इथे. आता मी मोबाईल नंबर नाही टाकला म्हणून प्लीज एंटर येत आहे. आपण जेवढे ज्याचा फॉर्म भरला आहे त्याचे डिटेल्स इथे दिसतील.